नमस्कार, Netra's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशी निमित्त मोकळी सळसळीत अशी साबुदाण्याची खिचडी. त्याच्यासाठी साहित्य पाहूया. इथे मी एक कप साबुदाणा पाच ते सहा तास छान भिजवून घेतलाय. असं छान एकदम व्यवस्थित भिजला गेलाय. अर्धा कप दाण्याचं कूट आहे, अर्धा कप ओलं खोबरं, दोन तीन हिरव्या मिरचीचे तुकडे, दोन मोठे चमचे तूप, चवीपुरती साखर, चवीपुरतं मीठ आणि जिरे. लगेच आपण खिचडी करायला घेऊया. पॅन गरम झालाय, तूप घालूया. तूप छान गरम झालंय, त्याच्यामध्ये घालूया जिरे. जिरं पण छान फुललंय, मिरची घालते. त्याच्यावरच मी घालते दाण्याचं कूट. एक पाच सेकंद असं परतून घेते. गॅस मध्यम करायचा आहे. त्याच्यामध्ये घालूया ओलं खोबरं, साखर, मीठ. छान परतून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये घालूया साबुदाणे. तुम्हाला याच्यामध्ये उकडलेला बटाटा आवडत असेल तर तो सुद्धा घातला तरी चालेल. छान परतून घेते. कोथिंबीर, कढीपत्ता तुम्ही खात असाल उपवासाला तर तो सुद्धा घालू शकता. मिक्स करून झाले, गॅस स्लो करते. वरून थोडंसं तूप घालते. झाकण ठेवूयात आणि एक मस्त वाफ काढून घेऊयात. पाच मिनिट झालेत, झाकण काढूया. छान वाफ आले, सगळे साबुदाणे असे ट्रान्सपरंट झालेत. आपली खिचडी तयार आहे. पाहू शकता एकदम मोकळी झाली आहे. गॅस बंद करते, सर्व करते.
तर अशा प्रकारे मोकळी सळसळीत अशी उपवासाची साबुदाणा खिचडी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली ती. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चांगलं खा, निरोगी रहा. धन्यवाद.